एक्झिट पोल महायुतीचं गुणगान गात असलं तरी तेवीस नोव्हेंबरला उद्धव ठाकरे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्यांना शॉक देणार आहेत. उद्धव ठाकरेंना पन्नास आमदार सोडून गेले तेव्हाच ठाकरेंनी पन्नास ते साठ आमदार करण्याची तयारी करून ठेवली होती. उद्धव ठाकरेंचे चौसष्ट आमदार विजयी होणार आहेत. ठाकरेंच्या सगळ्यात आधी विजय होणारा उमेदवार आहे संभाजीनगरात राजू शिंदे. इथे मोठा गद्दार आहे संजय शिरसाट. हे मोठ्या संख्येने पराभूत होऊन गप्प घरी जाऊन बसतील. दुसऱ्या नंबरवर महाडचा गद्दार भरतशेठ गोगावले पराभूत होणार. ठाकरेंची वाघीण स्नेहल जगताप विजयी होणार. तिसरा नंबर आहे धाराशिव विधानसभेचा. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ कैलास पाटील शिंदे गटाच्या अभिजित पिंगळेंना सहज पराभूत करतील. चौथ्या क्रमांकावर लोकप्रिय गद्दार शहाजी बापू पाटील यांचा सांगोला मतदारसंघात ठाकरेंचे दीपक साळुंखे बापूंना सहज पाडतील. पाचव्या नंबरला दापोली मतदारसंघात झेंडूबाम फेम रामदास कदमांचे गद्दार पुत्र योगेश कदम यांचा रडत रडत पराभव दिसतोय. ठाकरेंचे संजय कदम विजयी होतील. सहाव्या नंबरला गुहागर मतदारसंघात ठाकरेंचे एकनिष्ठ Bhaskar Jadhav शिंदे गटाच्या राजेश बेंडल यांना आरामात पराभूत करतील. सातव्या नंबरला कुडाळ मतदारसंघ आहे. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ वैभव नाईक कोंबडी चोराचे पुत्र निलेश राणेंना योग्य दरात पाडतील. आठव्या क्रमांकावर आहे सावंतवाडी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे उमेदवार राजन तेली हे शांतीत गद्दारी करणाऱ्या दीपक केसरकरला एकदम शांतीत घरी पाठवणार. नवव्या नंबरला आहे राधानगरी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे उमेदवार के पी पाटील हे सतेज पाटलांच्या मदतीने गद्दार टोळीच्या प्रकाश आबिटकरला धूळ चारतील. दहाव्या नंबरवर आहे अंधेरी पूर्व मतदारसंघ. इथे ठाकरेंच्या ऋतुजा लटके या शिंदे गटाने भाजपकडून उधारीवर घेतलेल्या मुरजी पटेलला उधार ठेवून पराभूत करतील. अकराव्या नंबरला आहे वांद्रे पूर्व मतदारसंघ. इथे ठाकरेंचे Varun Sardesai अजित पवारांच्या झिशान सिद्दीकीला पराभूत करताना दिसत आहे. बाराव्या नंबरवर आहे दिंडोशी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ सुनील प्रभू शिंदे गटाने काँग्रेसकडून आयात केलेल्या संजय निरुपमला तेवीस तारखेला निर्यात करतील. तेराव्या नंबरवर आहे जोगेश्वरी पूर्व मतदारसंघ. इथे ठाकरेंचे उमेदवार अनंत नर लोकसभेला चिडून जिंकलेल्या रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर यांना न चिडता पराभूत करतील. चौदाव्या नंबरला आहे विक्रोळी मतदारसंघ. इथे भाजपला रोज त्रास देणारे संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे शिंदे गटाच्या सुवर्णा करांजे यांना पराभूत करतील. पंधराव्या नंबरला आहे मागाठाणे मतदारसंघ. इथे ठाकरेंचे उदेश पाटेकर हे सोशल मीडियावर ज्यांच्या पप्पी घेताना व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या प्रकाश सुर्वे यांना आरामात पराभूत करतील. सोळाव्या नंबरला आहे ठाणे मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ राजन विचारे भाजपच्या संजय केळकर यांना पराभूत करतील. सतराव्या नंबरला आहे कल्याण ग्रामीण मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ उमेदवार सुभाष भोईर शिंदे गटाच्या राजेश मोरेला पराभूत करताना दिसत आहे. अठराव्या नंबरवर आहे अंबरनाथ मतदारसंघ.
इथे ठाकरेंचे राजेश वानखेडे गद्दार बालाजी किनीकरला पराभूत करतील. एकोणीसावा नंबर आहे पालघर विधानसभेचा. इथे ठाकरेंचे जयेंद्र दुबळा हे उमेदवारीसाठी सारखं पक्ष बदलणाऱ्या राजेंद्र गावितला पराभूत करतील. विसाव्या नंबरवर आहे मालेगाव बाह्य मतदारसंघ. इथे ठाकरेंचे अद्वय हिरे हे गद्दार दादा भुसे यांना घरी पाठवताना दिसत आहे. एकविसाव्या नंबरला आहे नांदगाव मतदारसंघ. इथे ठाकरेंचे गणेश धात्रक हे स्वतःला डॉन समजणाऱ्या सुहास कांदेला सोलून काढताना दिसत आहे. बावीसाव्या नंबरवर आहे कन्नड मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ उदयसिंग राजपूत हे घरचं रडगाणं भर सभेत सांगणाऱ्या संजना जाधव यांना पराभूत करतील. तेविसाव्या नंबरवर आहे परतूर मतदारसंघ. इथे ठाकरेंचे आसाराम बोराडे हे मराठ्यांना हलक्यात घेणारे भाजपचे बबनराव लोणीकर यांना जनता हलक्यात घेऊन घरी पाठवतील. चोवीसाव्या नंबरवर आहे कळमनुरी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे संतोष टारफे हे शेवटी गद्दारी करणाऱ्या संतोष बांगरला आरामात घरी पाठवताना दिसत आहे. पंचवीसाव्या नंबरवर आहे बडनेरा मतदारसंघ. इथे ठाकरेंचे सुनील खराटे हे लोकांची कामं सोडून हनुमान चालिसा म्हणणाऱ्या रवी राणाला पुढची पाच वर्ष घरी बसून हनुमान चालिसा म्हणायची संधी देतील. सव्वीसाव्या नंबरवर आहे बाळापूर मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ नितीन देशमुख शिंदे गटाच्या बळीराम सिरस्करला पराभूत करतील. सत्तावीसाव्या नंबरला आहे मेहकर मतदारसंघ. इथे ठाकरेंचे सिद्धार्थ खरात हे गद्दार संजय रायमुलकरला गद्दारीची शिक्षा देतील. अठ्ठावीसाव्या नंबरला आहे बुलढाणा मतदारसंघ. इथे ठाकरेंच्या उमेदवार जयश्री शेळके हे शिंदेच्या आग्यामोळ संजय गायकवाडला पराभूत करताना दिसत आहे. एकोणतीसाव्या नंबरला आहे पाचोरा मतदारसंघ. इथे ठाकरेंच्या एकनिष्ठ उमेदवार वैशाली सूर्यवंशी गद्दार गटाच्या किशोर पाटील यांना पराभूत करताना दिसत आहे. तिसाव्या नंबरला आहे पाटण मतदारसंघ. इथे ठाकरेंचे हर्षद कदम हे सभागृहात तंबाखूची पुडी मागणाऱ्या शंभूराज देसाईला पुढची पाच वर्ष घरी बसून तंबाखू खायला पाठवणार आहे. एकतीसाव्या नंबरला आहे रत्नागिरी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे सुरेंद्रनाथ माने हे गद्दार उदय सामंतला पराभूत करतील. बत्तीसाव्या नंबरला आहे बार्शी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे दिलीप सोपल हे शिंदे गटाच्या राजेंद्र राऊतला पराभूत करतील. तेहतीसाव्या नंबरला आहे सिल्लोड मतदारसंघ. इथे ठाकरेंचे सुरेश बनकर हे Shivsena फुटीला कारणीभूत असलेल्या अब्दुल सत्तारला पराभूत करताना दिसत आहे. चौतीसाव्या नंबरला आहे वरळी मतदारसंघ. इथे आदित्य ठाकरेंसमोर मनसेचा पळपुट्या संदीप देशपांडे आणि काँग्रेसकडून उधारीवर घेतलेले शिंदे गटाचे मिलिंद देवरा आहे. इथे आदित्य ठाकरे कुठेही न पळून जाता सहज विधानसभेत जाताना दिसत आहे. पस्तीसाव्या नंबरला आहे भायखळा मतदारसंघ. इथे ठाकरेंचे मनोज जामसुतकर गद्दार गटाच्या यामिनी जाधव यांना सहज पराभूत करतील. छत्तीसाव्या नंबरला आहे शिवडी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ अजय चौधरी मनसेच्या एकनिष्ठ बाळा नांदगावकर यांना एकनिष्ठेने पराभूत करताना दिसत आहे. सदोतीसाव्या नंबरला आहे माहीम मतदारसंघ.
इथे ठाकरेंचे महेश सावंत. इथे शिंदे गटाने उमेदवार दिल्याने महाविकास आघाडी विरोधी मतं फुटली, त्याचा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला झाला. महेश सावंत यांचा विजय निश्चित आहे. अडतीसाव्या नंबरला आहे वडाळा मतदारसंघ. इथे ठाकरेंच्या श्रद्धा जाधव भाजपच्या कालिदास कोळंबकर यांना पराभूत करताना दिसत आहे. एकोणचाळीसाव्या नंबरला आहे कर्जत मतदारसंघ. इथे ठाकरेंचे उमेदवार नितीन सावंत गोव्यात टेबलावर नाचणाऱ्या गद्दार महेंद्र थोरवेला पुढची पाच वर्ष घरी नाचायला पाठवताना दिसत आहे. चाळीसाव्या नंबरला आहे कणकवली मतदारसंघ. इथे ठाकरेंचे संदेश पारकर भाजपच्या नितेश राणेंना पराभूत करतील. इथे नितेश राणेंचा पराभूत होण्यापासून त्यांचे सागर बंगल्यावर बसलेले पप्पा पण वाचवू शकत नाही. एकेचाळव्या नंबरला आहे शाहूवाडी मतदारसंघ. इथे ठाकरेंचे सत्यजित पाटील विजयी होताना दिसत आहे. बेचाळीसाव्या नंबरला आहे चेंबूर मतदारसंघ. इथे ठाकरेंचे प्रकाश फातर्पेकर शिंदे गटाच्या तुकाराम काटेंना मात देतील. त्रेचाळीसाव्या नंबरला आहे कलिना मतदारसंघ. इथे ठाकरेंचे संजय पोतनीस विजयी होताना दिसत आहे. चव्वेचाळीसाव्या नंबरला आहे कुर्ला मतदारसंघ. ठाकरेंच्या उमेदवार प्रवीणा मोरजकर शिंदे गटाच्या मंगेश कुडाळकरला पराभूत करताना दिसत आहे. पंचेचाळीसाव्या नंबरला आहे भांडूप पश्चिम मतदारसंघ. इथे ठाकरेंचे रमेश कोरगावकर विजयी होतील. शेहेचाळीसाव्या नंबरला आहे दहिसर मतदारसंघ. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ विनोद घोसाळकर विजयी होताना दिसत आहे. सत्तेचाळीसाव्या नंबरला आहे बोरिवली मतदारसंघ. इथे ठाकरेंचे संजय भोसले भाजपच्या संजयला पराभूत करताना दिसत आहे. अठ्ठेचाळीसाव्या नंबरला आहे भिवंडी ग्रामीण मतदारसंघ. इथे ठाकरेंचे महादेव घातल जिंकताना दिसत आहे. एकोणपन्नासाव्या नंबरला आहे भोईसर मतदारसंघ. इथे ठाकरेंचे विश्वास वाळवी भाजपमधून तिकिटासाठी शिंदे गटात उडी मारलेल्या विलास तरे यांना कुठेही उडी न मारण्याची संधी न देता घरी पाठवणार. पन्नासावा नंबर आहे संभाजीनगर मध्य विधानसभा. इथे ठाकरेंचे बाळासाहेब थोरात गुवाहाटीला पळून गेलेल्या प्रदीप जयस्वालला पळून लावतील. एक्कावन्नवा नंबर आहे नाशिक मध्य विधानसभा. इथे ठाकरेंचे वसंत गीते विजय होतील. त्यामुळे भाजपच्या देवयानी फरांदे यांना विजयाचे बॅनर काढावे लागतील. बावन्नावा नंबर आहे देवळाली मतदारसंघ. इथे ठाकरेंचे योगेश घोलप विजय होताना दिसत आहे. त्रेपन्नावा नंबर आहे परभणी विधानसभा. इथे ठाकरेंचे राहुल पाटील शिंदे गटाच्या आनंद भरोसेला पराभूत करतील. चोपन्नावा मतदारसंघ आहे गंगाखेड मतदारसंघ. इथे ठाकरेंचे विशाल कदम जिंकताना दिसत आहे. पंचावन्नावा नंबर आहे हिंगोली विधानसभा. इथे ठाकरेंच्या रुपाली पाटील जिंकताना दिसत आहे. छप्पन्नावा नंबर आहे चाळीसगाव विधानसभा. इथे ठाकरेंचे उन्मेष पाटील भाजपच्या मंगेश चव्हाणला पराभूत करतील. सत्तावन्नवा नंबर आहे जळगाव शहर विधानसभा. इथे ठाकरेंच्या जयश्री महाजन विजय होताना दिसत आहे. अठ्ठावन्नवा नंबर आहे दर्यापूर विधानसभा. इथे ठाकरेंचे गजानन लवाटे शिंदे गटाच्या अभिजित अडसूळ यांना पराभूत करताना दिसत आहे. एकोणसाठवा नंबर आहे रामटेक विधानसभा. इथे ठाकरेंचे विशाल बरबटे गुवाहाटी वीर आशिष जयस्वाल यांना पुन्हा गुवाहाटीला पळून जायची संधी देणार नाही. साठवा नंबर आहे कोथरूड विधानसभा. इथे ठाकरेंचे एकनिष्ठ चंद्रकांत मोकाटे भाजपच्या चंपा साहेबांना यावेळी संन्यास घेण्याची संधी नक्की देतील.
एकसष्टवा नंबर आहे नेवासा विधानसभा. इथे ठाकरेंचे शंकरराव गडाख विजयी होताना दिसत आहे. बासष्टवा नंबर आहे श्रीगोंदा विधानसभा. इथे ठाकरेंच्या अनुराधा नागवडे विजयी होतील. त्रेसष्टवा नंबर आहे उमरगा विधानसभा. इथे ठाकरेंचे प्रवीण स्वामी गुवाहाटी फेम गद्दार ज्ञानराज चौगुले यांना पुन्हा गद्दारी करण्याची संधी देणार नाही. आणि शेवटचा आमदार असेल उरण विधानसभेतून ठाकरेंचे एकनिष्ठ मनोहर भोईर भाजपच्या महेश बालडीला पराभूत करतील.